नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमदारांच्या गाडीवर दगडफेक, सुदैवानं जीवितहानी टळली. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंबी रोडवर आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञातांनी दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीच्या मागील लाईटचे नुकसान झाले आहे. घटनेवेळी आमदार नायकवडी हे आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अभियानाअंतर्गत दौऱ्यावर होते. दगडफेकीनंतर अज्ञात आरोपी पळून गेले, तर परिसरात क्षणिक तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.